जर तुम्ही सुद्धा साड्यांचे व्यापारी असाल तर तुम्हाला सुद्धा बिझनेस करण्याकरता मोनोपोली बनवायला पाहिजे. आता मोनोपोली काय असते की सर्व लोक पूर्ण मार्केटमध्ये जी व्हरायटी विकताय ती व्हरायटी तुम्ही विकायची नाही. विकत जरी असणार तर ठीक आहे, तुम्ही जो तो स्टॉक जो आहे ना तो चाळीस ते पन्नास टक्के ठेवू शकतात, परंतु तुमच्याकडे पन्नास टक्के असा स्टॉक पाहिजे, कमीत कमी पन्नास टक्के तुमच्याकडे असा स्टॉक हवा की जो स्टॉक पूर्ण मार्केटमध्ये कोणाकडेही नसेल. एकदम युनिक आणि अनकॉमन स्टॉक तुम्हाला ठेवावा लागेल, कारण की असा स्टॉक जर तुम्ही ठेवणार ना तर आणि तरच कस्टमर तुमच्याकडे येतील आणि पर्चेसिंग करतील, कारण की लोकांना काहीतरी वेगळं हवं असतं. तुमच्या सुद्धा wholesale मार्केटमध्ये कोणता तरी एक असा व्यापारी असेल ज्याच्याकडे काहीतरी नवीन कलेक्शन मिळत असेल, कोणता तरी एक मॅन्युफॅक्चरर असा असतो की जो काहीतरी नवीन बनवतो. आणि तुम्ही जर रिटेलर असणार तर तुम्हाला सुद्धा तुमच्या आजूबाजूच्या कॉम्पिटिशनमध्ये माहिती असेल की कोणीतरी एखादी अशी गोष्ट विकतंय ना की जी गोष्ट पूर्ण मार्केटमध्ये कोणाकडेच नाहीये. तर अशा व्यक्तीचं मार्केटमध्ये खूप मोठं नाव असतं, त्यांना सर्व लोक खूप जास्त मानतात आणि त्यांच्याकडून पर्चेसिंग सुद्धा करत असतात, त्यांची फॅन फॉलोविंग खूप मोठी असते. तर तुम्हाला सुद्धा असंच काहीतरी करायचं असेल, नवीन काहीतरी युनिक अनकॉमन गोष्टी घ्यायच्या असतील आणि तुम्हाला मोनोपोली बनवायची असेल तर Apple lifestyle industries limited तुमच्यासाठी खूप जास्त चांगला ऑप्शन असणार आहे. कारण की सुरतमध्ये लगभग लगभग आजूबाजूचे जर तुम्ही व्यापारी म्हटले, पूर्ण सुरतचा जरी विचार केला तर सुरतमध्ये नाईन्टी पर्सेंट लोक एकसारख्या वस्तू विकताय, एकसारख्या साड्या दिसतील, एकसारखे कलेक्शन दिसेल, एकसारखे डिझाईन दिसतील, सर्व काही तुम्हाला लगभग सेमच मिळणार आहे. परंतु दहा पर्सेंट मध्ये एक अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ज्यांच्याकडे तुम्हाला सर्व काही नवीन गोष्टी बघायला मिळतील. मार्केटमध्ये जे लोक जे विकताय तसं काही तुम्हाला इथे बघायला मिळणार नाही. इथे तू आल्यानंतर तुम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे. काहीतरी नवीन हवं असेल तर आणि तरच तुम्ही इथे येऊन व्हिजिट करून सर्व काही पर्चेसिंग करा, असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तसंच तुम्हाला युनिक आणि अनकॉमन कलेक्शन घेऊन आलेली आहे, जे तुम्हाला कलेक्शन पोझिशन प्रिंटमध्ये मिळणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने सुंदर तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळत आहे आणि पोझिशन प्रिंटच्या साड्या ज्या आहेत खूप जास्त ट्रेंडिंगला आहेत. इथे बघणार तुम्ही तर मस्त छान तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळत आहे. थोडी साडी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्हाला लुक वाईज प्रॉपरली आयडिया मिळून जाईल. कलर ऑप्शन बघू शकता, खूप छान तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. डिझाईनची गोष्ट करू तर ओव्हरऑल बॉडीमध्ये अशा पद्धतीचे तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. आणि इथे बघणार तुम्ही तर छान तुम्हाला असे मोर पीच मोरवाला कलेक्शन बघायला मिळून जाणार आहे. आणि इथे बघणार तर तुम्हाला थ्रेड्सची फिनिशिंग बघू शकतात. विविंगची साडी आहे, पण बघून कोणी म्हणणार नाही की विविंगची साडी आहे. प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग मिळते आणि सर्व काही प्रोडक्ट तुम्हाला फिनिशिंग सोबतच मिळत आहे. आणि इथे बघू शकतात मागच्या साईडने सुद्धा कापडची तुम्हाला एक पट्टी मिळणार आहे, पूर्ण अखंड साडीमध्ये मिळणार आहे. म्हणजे फिनिशिंगची प्रॉपर पद्धतीने काळजी घेतली जाते.
इथे बघणार तर तुम्हाला हेवी ॲसेसरीज, टेसल्स वगैरे सुद्धा मिळणार आहे. आता लुक वाईज तुम्ही बघितली किती छान साडी आहे आणि इतकी कम्फर्टेबल आहे, easy to wear, easy to carry आहे, लॉंग लास्टिंग चालणारी ही साडी असणार आहे. बघू शकता कलर ऑप्शन यात खूप छान छान तुम्हाला अवेलेबल होणार आहे. थोडा मेहंदी कलर पाहिजे, राणी कलर पाहिजे, रेड कलर पाहिजे, ऑरेंज पाहिजे, तर सर्व काही तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. आणि तुम्ही इथे खाली बघणार तर तुम्हाला फोटोजची हार्ड कॉपी सुद्धा मिळणार आहे साड्यांसोबत आणि सॉफ्ट कॉपी सुद्धा मिळणार आहे आणि मॉडेलिंग शूटचे व्हिडिओ सुद्धा मिळणार आहे. तर अजून काय हवंय हे ना, तर मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये या सर्व साड्या तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, फक्त मोनोपोली बनवल्यानंतर चालत नाही. तुम्ही काहीतरी नवीन आणलं, अनकॉमन आणलं आणि खूप जास्त महाग आणलं तर कोणीही तुमच्याकडून विकत घेणार नाही. परंतु तुम्ही जर फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही परचेस कराल आणि पुढे तुम्हाला जसं वाटलं तसं मार्जिन लावून विकू विकणार तर लोकांना ऑफकोर्स ते आवडणार आहे. खिशाला परवडेल असे रेट जर तुम्ही ठेवले ना तर कोणीही तुमच्याकडून विकत घेईल, दुकानाच्या बाहेर रांग लागेल अक्षरशः. असं तुम्हाला कलेक्शन आज मी घेऊन आलेली आहे. या कलेक्शनमध्ये तुम्ही खूप छान मार्जिन ॲड ऑन करू शकतात आणि हेवी कलेक्शन आहे. या व्यतिरिक्त सुद्धा काहीही हवं असेल तर तुम्ही इथे मनसोक्तपणे शॉपिंग करू शकतात. व्हिजिट करण्यासाठी Address आहे Ashirvad textile market, Saroli, Surat, Gujarat. आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा ह्या प्रकारच्या साड्या तुम्ही परचेस करू शकतात. नवीन बिझनेस सेटअप करायचा असेल, काहीही नॉलेज नसेल, झिरो पर्सेंट नॉलेज सोबत सुद्धा तुम्ही हा बिझनेस करू शकतात. तुम्हाला फक्त पैसे मोजणं यायला पाहिजे आणि गणित यायला पाहिजे. एक ते शंभर पर्यंतचे आकडे जरी येत असेल तरी सुद्धा तुम्ही बिझनेस करू शकता. तिथे आल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे नॉलेज दिलं जाणार आहे. एकदा इथे नक्की व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर सुद्धा दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करू शकता, सर्व काही माहिती प्राप्त करू शकतात. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सर्व काही नवीन नवीन व्हिडिओची अपडेट तिथूनच मिळणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.